अजित दादा पवार गोचिडासारखे अर्थ खात्याला चिटकून बसलेले आहे. अजितदादा कधीच आमचे जवळचे वाटले नव्हते.
लक्ष्मण हाके हा, कारण तो दादांना अरे तुरे बोललाय. ओबीसी नेता कधीपासून झाला? ओबीसीचे नेते कोण? मी गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव ऐकलं, ज्यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एक ओबीसीला एक वेगळी उंची दिली. <clears throat> Nathabhau ओबीसीचे नेते, हरिभाऊ राठोड ओबीसीचे नेते, असे भुजबळ साहेब ओबीसीचे नेते, हे असे अनेक लोक ओबीसीचे नेते ज्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. लक्ष्मण हाकेची अवस्था कशी आहे? आता मला असं माहीत पडलं की गाडी त्या पठ्ठ्यानेच घेतली स्वतः, आणि मीडियामध्ये यायला <clears throat> त्यांनी असं दाखवलं की बाबा ओबीसीच्या गोरगरीब तळागाळातल्या फाटक्या लोकांनी दहा वीस रुपये शंभर रुपये करून त्याला गाडी दिली, तर तो नौटंकी बाज आहेच. ओबीसीचा नेता हा कधीपासून झाला? यांनी एक उपोषण केलं काही दिवसापूर्वी, आणि त्या उपोषणात त्यांनी पहिलं टार्गेट केलं मराठा आरक्षणाचा लढा लढणाऱ्या जरांगे पाटलांना. मी स्वतः ओबीसी आहे, जो तर तो मराठा ओबीसीच्या चष्म्यातून maharastra त आग लावायचं पाप करत असेल, मी स्वतः ओबीसी आहे. त्या उपोषणाच्या मध्ये ज्यावेळेस त्यांनी जरांगे पाटलाला टार्गेट केलं, त्यानंतर मीडियाने त्याला उचललं आणि तेव्हापासून तो ओबीसीचा नेता झाला. त्याचं कार्य कर्तृत्व हे शून्य आहे, त्याची अवकात लोकांना त्याला दाखवलेली आहे. पण अजितदादांवर बोलल्याशिवाय आपल्याला मीडिया टी आर पी देणार नाही, म्हणून त्यांनी जे बोललंय की अजित पवार हे गोचिडासारखे चिटकून बसलेत, <clears throat> अशा बावळटाला आमच्या भाषेमध्ये झाकण झुल्या असं म्हणतात. त्याला जनतेने जे गाडी दिली असं तो म्हणतोय, हा हे स्वतःचीच, पैसा स्वतःचा असतो, त्यानं कुठून उभा केला, कशा काय केला ते हे त्यालाच माहीत आहे फक्त. असं आहे, त्याची भरीच काय अंडी पिल्ली आहेत. आता बोलतोय तर बोलू द्या, त्याला मीडियात तेवढं हे भेटतं, जरा पब्लिसिटी भेटते. त्याच्यामुळे हौशे गवशे नवशे, त्यात गवसणारा गवशा कसा असतो तसा तो लक्ष्मण हाके आहे. मी तर म्हणतो त्याच्या गाडीचं पासिंग आहे ना ते वाय झेड ठेवलं पाहिजे. अशा प्रकारे एखाद्या अजितदादा कधी ओबीसी मुसलमान असा कधीही भेद करत नाहीत. पवार परिवाराची ती एक परंपरा झालेली आहे का जात पंथ धर्म ती कधी मानत नाहीत. आमच्यासारख्या ओबीसीच्या शेण काढणाऱ्याच्या पोराला त्यांनी आमदारकी केली ना, आमदारकी दिली. भुजबळ साहेब काय हा हाके, ज्यावेळेस भुजबळ साहेब मंत्रिमंडळामध्ये सहभागी नव्हते, हा किती तोंडसुख घ्यायचा, ओबीसीवर अन्याय, ओबीसीवर अन्याय. अरे मग तुझ्या धमक आहे, आता भुजबळ साहेबांनी शपथ घेतलेली आहे, आहे ना, तुझ्या धमक कर ना कौतुक मग, की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी एकत्र येऊन निर्णय घेतला आणि भुजबळ साहेबांना परत मंत्रिपदावर आणलं, ते औदार्य नाही. त्याच्यामुळे हा ओबीसीचा नेता असू शकत नाही. ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंपासून अगदी अलीकडच्या काळात खडसे साहेब, भुजबळ साहेब, पंकजाताई, धनंजय मुंडे साहेब हे ओबीसीचे नेते की ज्यांनी ओबीसीचं राजकारण केलं. हे असा कोणीतरी बावळट येतो झाकणझुल्या आणि आपलंच तोंड पोळून घेतो आणि त्याची अवकात त्याला जनतेने दाखवलेली आहे. त्याच्यामुळं त्याला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही.
अहो, जो माणूस स्वतः गाडी घेऊन लोकांना सांगतो, म्हणजे आपल्याला भुलवतोय की मला जनतेने गाडी दिली आणि गाडीत बसलाय पण त्यांनी ते हवेत गेलंय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्यानं त्याच्या गाडीचं पासिंग बदलावं. त्याच्या मेंदूवर जरासा काहीतरी परिणाम झालाय. तो ओबीसीचा नेता नाही. पहिली काहीतरी टीका करायची, मग थोडी पब्लिसिटी मिळते. आता काही नाही उरलं, आता अजितदादा टीका करायची. त्यांनी जे काल म्हटलंय ना की फडणवीस साहेब ओबीसींना वाऱ्यावर सोडू नका, अहो ते देवेंद्र फडणवीस साहेबांनीच तोंड भरून कौतुक केलंय दादांचं काल अर्थ खात्याच्या बाबतीत ज्यावेळेस कोणतरी बोललं माझ्या माहितीप्रमाणे, तर म्हणाले की काय अजितदादा उत्तमरित्या अर्थ खातं सांभाळतायत आणि ज्या माणसामध्ये क्वालिटी आहे त्याच माणसाकडे ते पद चालून येतं. अर्थ खातं हे चालून आलेलं आहे दादाकडं. त्याच्यामुळे अर्थाचं ज्ञान नसलेल्या अशा बेअर्थ माणसाला उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत. त्यांनी त्याची लायकी, अवकात आणि उंची पाहून बोलावं. आणि ओबीसीचा नेता मिरून घेताना त्यानं ओबीसी करता काय काय केलं, म्हणजे आंदोलनाच्या पूर्वी त्याचं एक तरी काम त्यांनी सांगावं की ओबीसी करता त्यांनी हे काम केलंय. एकदा जरांगे पाटलावर काहीतरी तो तोंडसुख घेतलं ना आपण झालो ओबीसीचे नेते, असं नाही होत. ओबीसी नेत्याला गोपीनाथराव मुंडेंसारखं झिजावं लागतं. ओबीसीचा नेता व्हायला भुजबळ साहेबांसारखं झिजावं लागतं. आणि ओबीसीचा नेता व्हायला मी जे सांगितलं नाथाभाऊ असतील, हरिभाऊ राठोड असतील, अशा लोकांनी ओबीसी नेतृत्व मोठं केलं आहे. आपल्या विदर्भामध्ये वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, हे आहेत ओबीसीचे इकडचे नेते. हे आता आलाय कुठून तरी कोपऱ्यात ओबीसीचा नेता, ओबीसीचा कसला काय ओबीसीचा नेता.
भाऊ.